हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज काय झालं, अचानक चष्मा तुटला आणि माझा नंबर जास्त असल्यामुळे आम्हाला वेळेवरती चष्मा बनवावाच लागला. त्यासाठी गेलो आम्ही अचानक एका शॉपमध्ये आणि तिथे जाऊन फ्रेमचं सिलेक्शन केलं. फायनली फ्रेम सिलेक्ट झाली आहे. एक फ्रेम आवडली, त्यानंतर त्याचबरोबर दुसरीसुद्धा फ्रेम मला आवडली होती. दोन्हीपैकी कुठली तरी एक घ्यायची सिलेक्ट झालं. त्यानंतर शेवटी ठरवलं चला दोन्हीच घेऊन टाकावा. फ्रेम फायनल केली आणि घरी निघून आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि दिवसाला सुरुवात झाली. ओमचं टिफिन बनवते. आज गुरुवार असल्यामुळे ओमलासुद्धा टिफिनला खिचडीच आणि त्याला स्नॅक्समध्ये गोडी शेव दिली, जी आम्ही श्रीरामपूरवरून आणली होती. तिकडची स्पेशल आहे, सो त्यालासुद्धा आवडते. सो आम्ही येतानाच 5-6 पॅकेट्स घेऊन येतो की जे आम्हाला महिनाभर पुरतील. तर दिवाळीला गेलो होतो तेव्हा आणली होती, आता शेवटचंच पॅकेट राहिलं आहे, तर आता ओमला रोज देऊन आम्ही त्या टिफिनला देऊन संपवतोय. खिचडी तयार झाली, खिचडी ओमच्या टिफिनमध्ये भरली, ओमला दूध दिलं, ओमचं सगळं आवरलं आणि ओम स्कूलमध्ये गेला. त्यानंतर मी घरातली सगळी कामं आवरली. दुपारी आज माझा क्लास होता, वर्कशॉप होतं साडीपासून वन पीस बनवण्याचा, जो दुपारी 12 वाजता होता. शूट करायचं लक्षातच नाही. वर्कशॉप झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे शूट करायचं राहिलं. सो इथे बघा पेपर कटिंग केलेलं आहे आणि वन पीसचं कटिंग झालेलं आहे. आजच्या दिवसात 2 दिवसाचाच वर्कशॉप होता. त्याची फीज होती 499 म्हणजे 500 रुपये. त्यानंतर पाहू शकता हॉलमध्ये कटिंग केली, त्यामुळे हॉलमध्ये सगळीकडे असाच पसारा आहे. त्यानंतर तिकडे पेपर कटिंगचे पॅकिंग सुरू आहे, त्यामुळे पेपर कटिंगसुद्धा मी बाहेर काढून ठेवलेले आहेत. हे सगळे आवरावरी करून ठेवतात, म्हणजे माईक वगैरे आतमध्ये ठेवतात, क्लाससाठी जे काही मटेरियल बाहेर काढलं ते. आता वेळ झालेली आहे 3 वाजत आले जवळजवळ. ओम शाळेतून येणार होता आणि त्याचबरोबर आम्हाला चष्मा आणायला शॉपमध्ये जायचं. ओमला शाळेतून घेतलं आणि चष्मा आणायला गेलो, कारण की तुटलेला चष्मा घालणं खूप अवघड होतं आणि माझा नंबर जास्त असल्यामुळे ते मला पसनी पडण्यासारखं नव्हतं. त्यामुळे लगेचच चष्मा बनवला आणि तो एका दिवसात मिळेल अशी तरतूद केली आणि दोन्हीही चष्मे मला एका दिवसात म्हणजे काल संध्याकाळी आम्ही टाकले आणि आज दुपारपर्यंत ते देणार होते, कारण त्यांना तशी रिक्वेस्ट केली होती. 2 चष्मे बनवायला टाकले होते, 2 फ्रेम सिलेक्ट केल्या होत्या. तिथे मी आधी चेक करून बघितल्या, लावून बघितल्या की काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे का, डिफिकल्टीज आहेत का, व्यवस्थित वगैरे केलेलं आहे का, फिनिशिंग वगैरे सगळं केलं. शेवटी पेमेंट केलं आणि then निघालो आम्ही घरी. घरी आल्यानंतर आपल्याला राहवत नाही, नाही का. घरी आल्यानंतर पुन्हा मी एकदा चेक केलं की आपण ज्या फ्रेम सिलेक्ट केल्या त्या खरंच छान आहेत का. मनामध्ये वेगवेगळ्या शंका यायला लागल्या, म्हणून मी घरी आल्यानंतर पुन्हा दोन्ही फ्रेम्स डोळ्याला लावून पाहिल्या आणि बघू शकता. मला सांगा तुम्ही दोन्हीपैकी कुठली फ्रेम जास्त छान वाटते.
तर दोन्ही जसं मागच्या वेळेस म्हणजे जसं आत्ता झालं तसं पुन्हा होऊ नये की एकाच फ्रेमवरती सेटल राहून ती तुटल्यानंतर दुसरा कुठला ऑप्शनच राहणार नाही, म्हणून ह्या वेळेस आम्ही फ्युचरची तरतूद म्हणून एकाच वेळेस दोन फ्रेम घेतल्या, जेणेकरून एक जर तुटली तर दुसरी आपल्याला स्पेअरमध्ये असावी की अचानक इमर्जन्सीला वगैरे तुटली तर काय करायचं, जे आम्ही आत्ता ह्या परिस्थितीकडून शिकलो. माझा आधीचा जो चष्मा होता तुम्ही पाहिला होता, फ्रेमलेस होता आणि तो फक्त माझ्या स्कार्फमध्ये अडकला आणि तो तुटला. तर तो तुटल्यानंतर त्याला ऑप्शनच राहत नाही की तो परत डोळ्यावर लावता येईल आणि रिपेअरिंग करणं तर शक्यच नव्हतं. त्यामुळे मग मी आत्ता बनवले, <clears throat> लगेचच बनवले आणि बनवताना दोन बनवले, जेणेकरून एक वापरात असताना एमर्जन्सीमध्ये जर काही एखादा तुटला किंवा काही ग्लास पडली, काही झालं तर सेकंड स्पेअरमध्ये असावा म्हणून. जसं म्हणतो ना आपण परिस्थितीकडून खूप साऱ्या गोष्टी शिकतो, तसं आम्ही सुद्धा शिकतोय, अजूनही शिकतोच आहे. त्यानंतर दुपारी क्लास झाला होता, तसंच आम्ही बाहेर गेलो होतो. बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या राहिल्या होत्या. हॉलमधलं फक्त आवरलं होतं, बेडरूम काहीच आवरलं नव्हतं, तुम्ही पाहू शकता सगळं तसंच आहे. त्यानंतर मला आता एक ड्रेस स्टिच करायचा होता, म्हणून मग मी फटाफट हे सगळं यांच्या मदतीनं एक साईडला करून घेतलं आणि रूम रिकामी केली. त्यानंतर ड्रेस घेतला कटिंगला, पण नंतर लक्षात आलं की अरे ह्या ड्रेसचं अस्तरच मला सापडत नाही आहे, सापडत नाही म्हणजे या कलरचं अस्तरच अवेलेबल नाही आहे घरामध्ये. यांना रिक्वेस्ट केली की जाताय का, हो ते म्हणले द्यायचं आहे का तुला अर्जंट, म्हटलं हो आज रात्री द्यायचं आहे. सो मग ते गेले अस्तर आणायला कुर्तीचं, तोपर्यंत मी पॅन्ट कट करून घेतली आणि पॅन्ट कट करून शिवायला हार्डली 15 ते 20 मिनटं लागतात, तर अर्धा तास जास्तीत जास्त. त्यानंतर मी दोरा सिलेक्ट करून घेतला आणि इथे बसलेली आहे मी सलवार स्टिच करायला. त्यानंतर मग आले ते, त्यांनी व्यवस्थित अस्तर असं घेऊन आले मॅचिंगचं. त्यांना म्हटलं thank you, टाळी द्या म्हटलं तर दिलीच नाही. माझं पोरगं मागे बसलं होतं, त्यानंतर आई दे मी तुला टाळी देतो, म्हटलं चल दे, वो नाही तो तुम सही. त्यानंतर दिवाबत्तीची वेळ झाली, चला म्हटलं आता झाडलोट करून देवाला दिवा लावावा आणि कुर्ती कट करून स्टिच करायला घ्यावी. तर पॅन्टचा शेवट शेवट राहिला होता आणि मग शेवटी ओमला म्हटलं चल अभ्यासाला बस. ओमची आता ओरल आहे त्यामुळे तो टेबल्स पाठ करतोय. तर टेबल पाठ करता करता चाललं होतं माझं काम, मी त्याचे टेबल म्हणून घेत होते आणि तसंच माझं काम झाली. पॅन्टसुद्धा स्टिच करून झाली, पॅन्ट व्यवस्थित फोल्ड करून ठेवली, कारण पॅन्ट कटिंग करण्याच्या अगोदरच मी त्याला प्रेस केलं होतं. नंतरही प्रेस करेल जेव्हा कुर्ता प्रेस करेल तेव्हा, पण आत्ता मी घडी घालून ठेवली. त्यानंतर घेतली कुर्ती कट करायला. कुर्ती 40 साईजची कुर्ती होती, फटाफट तीसुद्धा कट करून घेतली. कुर्ती कट करताना पण नेहमी आपल्याला असंच करायचं आहे की मेन फॅब्रिक जे आहे ते छान इस्त्री करून घ्यायचं, नाही तर कुठे घोळ वगैरे आला असेल ना तर तो घोळ कायमस्वरूपी त्या कुर्तीमध्ये राहतो. तर पाहू शकता तुम्ही, मी व्यवस्थित कुर्तीचं जे फॅब्रिक होतं ते एकदम छान असं इस्त्री करून घेतलं. याला फ्रंट आणि बॅक नेक काही तयारच होता, म्हणजे फ्रंट तर गोल होता आणि बॅकसुद्धा गोलच टाकायचा होता, त्यामुळे फ्रंट नेकला मी विदाऊट कॅनव्हास नेक तयार केला.
कुर्ती कट करून झाले, त्यातच मम्मीचा फोन आला. सो म्हटलं आता 10-15 मिनटं जाणार आहेत, म्हणजे काम नाही करणार मी तोपर्यंत. मग गेले मी बाल्कनीमध्ये. हे पहा, साईड बाय साईड क्लासचा जो व्हिडिओ होता त्याचं एक्सपोर्टिंग वगैरे करून मला स्टुडंटला रेकॉर्डिंग व्हिडिओ द्यावे लागतात. सो त्याची तरतूद माझी सुरू होती. मम्मीशी बोलण्यात 10-15 मिनटं गेले. मला स्वयंपाकही करायचा होता, पण म्हटलं अगोदर हा कुर्ता पूर्ण स्टिच करून घ्यावा, then स्वयंपाकाला लागावं. तर फटाफट हे सुद्धा आवरून घेतलं आणि कुर्त्याची कटिंग करून झाल्यानंतर नेक वगैरे लगेचच रेडी करून घेतला आणि कुर्ता स्टिच करायला घेतला. सो शेवटी पाहू शकता तुम्ही, हा माझा कुर्ता पूर्ण असा तयार झालेला आहे. म्हटलं आता अगोदर इस्त्री करून घ्यावी, त्यानंतर हात शिलाई, म्हणजे हात शिलाईला गळे कॅनव्हास व्यवस्थित सेटल बसतो आणि मग हात शिलाई करायला फारसा वेळ लागत नाही. आज रात्रीच द्यायचा होता, त्यामुळे मग त्याला काय फक्त टच बटन आणि गळ्याला हात शिलाई होती, ती पण एकाच साईडला होती. त्यामुळे मग मी पहिल्यांदा व्यवस्थित इस्त्री करून घेतली कुर्त्याला. छान असा हा कुर्ता तयार झालेला आहे आणि शेवटी पाहू शकता हात शिलाई आणि हुक I. आणि फायनली हा माझा कुर्ता पूर्ण झालेला आहे, पूर्ण ड्रेस. याचा दुपट्टा होता, कस्टमरचा मी दुपट्टा ठेवला नाही कारण त्याला पूर्ण साईडला बॉर्डर होती, त्याला काही पिको वगैरे करायचा नव्हता. सो फायनली हा ड्रेस पूर्ण झाला. आता तुम्ही म्हणाल ड्रेसची शिलाई, तर ड्रेसची शिलाई सिम्पल कुर्ता आणि सलवार 500 रुपये ड्रेसची शिलाई आहे. तर कसा झाला ड्रेस नक्की सांगा कमेंट करून आणि आजचा व्लॉगसुद्धा कसा होता तेही सांगा. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि वन पीस जो आहे, मी ज्याचा क्लास घेते वर्कशॉप एका 2 दिवसाचा, त्याचा उद्या फायनल लुक तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे उद्याचा व्लॉग बघायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.